नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज अहिल्यानगर येथे लाल कांद्याच्या एकूण सत्त्याण्णव हजार चोवीस कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला तीन हजार तीनशे रुपयांपासून तीन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार सहाशे रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार सातशे रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि चार नंबर क्वालिटीचा कांदा चारशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.